जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा मिळाला. तेथील 370 कलम हटवलं. मध्येच पीपल्स डेमोक्रेटिक पक्षासोबत युती तोडली आणि राज्यपाल राजवट लागू करून सरकार चालवलं. एवढं सगळं करूनही भाजप जम्मू काश्मीरमध्ये सत्तेपासून कोसो दूर राहिली. जनतेच्या हिताचा निर्णय घेऊनही भाजपला अपयश का आलं? नेमकी गणित कुठे चुकली हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देणारे कलम 370 केंद्र सरकारने 5 ऑगस्ट 2019 ला हटवलं. त्याची अंमलबजावणी 9 ऑगस्ट 2019 पासून सुरू झाली. हा निर्णय तेथील मतदारांना आवडलेला नव्हता. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या पहिल्याच निवडणुकीत लोकांनी हे दाखवून दिलंय. हे कलम हटवलं आणि देशभरातील काही लोकांनी जम्मू काश्मीरच्या नागरिकांची हेटाळणी सुरू केली. तेथील नागरिकांना मोदी सरकारने धडा शिकवला असा काहीसा आविर्भाव त्या हेटाळणीमध्ये होता. त्याला तेथील मतदारांनी साफ उत्तर दिलंय. कलम 370 हटवण्याच्या आधी जम्मू काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्ती यांचं पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी आणि भाजपचं सरकार होतं. 2015 मध्ये हे सरकार स्थापन झालं. भाजपने 2018 मध्ये सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यानंतर 2019 मध्ये कलम 370 हटवण्यात आलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत PDPला 28 आणि भाजपला 24 जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसला 12 आणि नॅशनल कॉन्फरन्स या पक्षाला 15 जागा मिळाल्या होत्या. PDP आणि भाजपची युती झाली होती. PDPच्या मेहबूबा मुफ्ती या मुख्यमंत्री बनल्या होत्या. मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या निधनानंतर त्यांच्या कन्या मेहबूबा मुफ्ती या PDPच्या अध्यक्ष बनल्या होत्या. जून 2018 मध्ये भाजपने PDP सोबत आपली युती तोडली. त्यानंतर जम्मू काश्मीरचे भाजपचे प्रभारी राम माधव यांनी दिल्ली येथे पत्रकार परिषद घेत ही घोषणा केली होती. ते म्हणाले की मेहबूबा मुफ्ती या अयशस्वी ठरल्या आहेत. त्यांच्या काळात हिंसाचाराच्या घटना वाढल्या आहेत, मानवाधिकारांचं उल्लंघन होतंय. युती तोडण्यामागे हीच कारणं असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. भाजपने सरकारमध्ये सहभागी होऊन कलम 370 हटवण्यासाठीची पार्श्वभूमी तयार करून घेतली होती. अखेर ऑगस्ट 2019 मध्ये हे कलम हटवण्यात आलं. त्यानंतर झालेली ही विधानसभेची पहिलीच निवडणूक. या निवडणुकीत मतदारांनी मेहबूबा मुफ्ती यांना सपशेल नाकारलंय. या पक्षाच्या जागा 28 वरून थेट 4 झाल्याचं एकूणच कलांवरून दिसून येतंय. यात भाजपचं नुकसान झालंय असं म्हणता येणार नाही, पण भाजपला इथे बहुमत मिळालं नाही ही देखील त्यांची एक हारच आहे. 2014च्या निवडणुकीत भाजपच्या 25 जागा आल्या होत्या. त्यानंतर सध्या तरी भाजपचा आकडा 29 दिसतोय.
त्यामुळे त्याच्यात 4 जागांची वाढ झाली आहे एवढं नक्की. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी म्हणजे 8 ऑक्टोबरला कलम 370 हटवण्याला 5 वर्ष 1 महिना आणि 30 दिवस पूर्ण झाले. हे कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमधील हिंसाचाराच्या घटनांवर आळा बसेल असा दावा करण्यात आला होता, मात्र तोही खरा ठरलेला नाहीये. राज्यात हिंसाचाराच्या घटना अधूनमधून घडतच आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नया काश्मीर असा नारा दिला होता. भाजपने तिथे मोठ्या प्रकल्पांची घोषणा देखील केली होती, पण या घोषणा भाजपला सत्तेच्या आसनापर्यंत घेऊन जाण्यात अयशस्वी ठरल्या. मतदारांनी यावेळी नॅशनल कॉन्फरन्सवर पुन्हा एकदा विश्वास टाकला असला तरी सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना काँग्रेसचा पाठिंबा घ्यावाच लागणार आहे हे नक्की. काँग्रेसला 2014 मध्ये 12 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीत त्या जागा कमी होताना दिसत आहेत. PDPला 2014 मध्ये 28 जागा मिळाल्या होत्या. आता PDPला जवळपास 24 जागांचा फटका बसल्याची परिस्थिती आहे. त्यामुळे भाजपने 370 कलम हटवूनही त्यांचं नुकसान झालेलं नसलं तरी एवढं करूनही त्यांचा फायदाही काहीच झालेला नाहीये असं दिसतो. अशाच राजकारणातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.